म्हणजे नमस्कार. आणि एवढ्या संख्येने कवी संमेलनाला आलेल्या लोकांचे पण खूप आभार. या कवितेची गंमतच झाली. मी खरं भाग घेणार नव्हते ह्याच्यामध्ये, लोकांच्या कविता ऐकणार होते, पण मी अचानक म्हणजे हे सगळं नावं द्या वगैरे झाल्यानंतर पंधरा दिवसांनी माझ्या हातात एक अंक आला, दीपावलीचा दिवाळी अंक. आणि त्यातल्या कविता सहज वाचत असताना ही कविता म्हणाली मला वाचलंच पाहिजे, म्हणून मग मी नाव दिलं. तर ही कविता आहे कवी संमेलन प्रशांत असनारे. मराठीतली कविता आहे, कुछ प्रॉब्लेम आएगा बता दीजिएगा, but I think you will understand because it is कवी. खचाखच भरलेल्या सभागृहात कवी संमेलन सुरू आहे. तीन निमंत्रित कवींचं. खचाखच भरलेल्या सभागृहात कवी संमेलन सुरू आहे तीन निमंत्रित कवींचं. पहिला कवी उठतो, कविता म्हणतो. कविता संपल्यावर टाळ्यांचा प्रचंड कडकडाट. दुसरा कवी उठतो, कविता गाऊन म्हणतो. कविता संपल्यानंतर खूप साऱ्या टाळ्या आणि मागच्या रांगेतून काही शिट्ट्याही. तिसरा कवी उठतो, कविता म्हणतो. कविता संपल्यावर अख्खं सभागृह शांत, स्तब्ध, स्तंभित. सभागृह सोडताना प्रत्येकाच्या मेंदूत तिसऱ्या कवीच्या कविता. सभागृह सोडताना प्रत्येकाच्या मेंदूत तिसऱ्या कवीच्या कविता खूप खोल खोल रुतलेल्या आणि मघाशी वाजणाऱ्या टाळ्या आणि शिट्ट्या, मगाशी वाजणाऱ्या टाळ्या आणि शिट्ट्या सभागृहातल्या खुर्च्यांखाली अस्ताव्यस्त पसरलेल्या.